Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन येथे पैशाच्या व्यवहारातून झालेल्या वादाच्या कारणातून झालेल्या खुनातील आरोपी अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केले आहेत. कर्जत तालुक्यातील कोर्टी व राशीन गावच्या शिवारात आरोपी तेजस काळे आणि चंद्रशेखर जाधव यांच्यात पैशाच्या व्यवहाराच्या वादाच्या कारणावरून चंद्रशेखर जाधव हा त्याचा मित्र पृथ्वीराज साळुंके असे त्यांच्या ताब्यातील स्विफ्ट गाडी कारने करमाळा रोडने जात असताना आरोपी तेजस काळे यांनी त्याच्या ताब्यातील स्विफ्ट कार या गाडीने चंद्रशेखर जाधव याला जीवेठार मारण्यासाठी त्यांच्या गाडीला पाठलाग करून पाठीमागून जोराची धडक देत जाधव यांना गंभीर जखमी करत जीवेठार मारले, तर पृथ्वीराज साळुंके यास जखमी केलं. या घटनेबाबत सुभाष जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर या गुन्ह्यातील आरोपी तात्काळ अटक करण्याबाबत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अहिल्यानगर यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी पोलीस पथक तयार करत संबंधित गुन्ह्यातील आरोपी तात्काळ अटक करण्याबाबत सूचना देत कारवाई कामी पथकास रवाना केलं. दरम्यान पथकाने या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पथकास गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की आरोपी तेजस काळे हा त्याच्या पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीमधून अहिल्यानगर ते मिरजगाव रोडने चाललेला आहे. पथकाने तात्काळ बनपिंपरी गावच्या शिवारात रोडवर सापळा लावून त्याला ताब्यात घेत त्याला नाव विचारलं असता त्याने तेजस काळे असं सांगितलं. तर त्याच्याजवळील चारचाकी गाडीबाबत विचारणा केली असता ती गाडी गुन्हा करतेवेळी वापरलेली असल्याचं त्याने सांगितलं. आरोपीच्या ताब्यातून पाच लाख पाच लाख तीस हजार रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी, तीन वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल जप्त केले. ताब्यातील आरोपी आणि जप्त मुद्देमाल कर्जत पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Karjat, Ahilyanagar.